हे
हा
हे
ना
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार,
आणि मग
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायाच्या बुद्धियुक्तीचा लागना पार,
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो.
अहो काय सांगता नाही?
अरे मग काय गड हो, क्यो बसला हाय ना गनीम, येढा मांडून या लई
खाली झाली
आणि मुघलांनी नजर वाकडी.
केली काय केलं महाराज?
मग राजानं काय केलं? राजांनी आता युगत,
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली,
अरे युगत मांडली राजानं युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
युगत मांडली, महाराजांनी युगत मांडली, राजांनी मांडली, राजांनी मांडली, गडबड झाली, गोंधळ झाली.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भेन.
शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो, शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. हो हरी हो हरी हो.
अरे देवा, नाही सुलूक होणार.
आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालंय वय नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांना काहीतरी
सिद्धीची आता
वाटू दे त्याला.
राजाने त्याला कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला कसा आपटला कळलं त्याला हो, कसा हरवला.
कसा आपटला
अरे कळलं त्याला हो. म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव झाला. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हरी हरी हो.